अ, नमस्कार, मी राजश्री वाघचौरे, राहुरीवरून बिलॉंग करते. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. तर आपण ह्या ताईंना एक महिन्यापूर्वी अ, आपलं प्रोडक्ट यूज करण्यासाठी दिलं होतं. तर त्या ताईंना काय त्रास होता आणि काय रिझल्ट आला आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. अ, नमस्कार ताई, अ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझे नाव सुनीता नवनाथ भुसाळ.
अ, ताई, तुम्ही हे प्रोडक्ट आपलं तुम्हाला मी एक महिन्यापूर्वी दिलं, तर तुम्हाला काय त्रास होता हे तुम्ही सांगा आणि काय रिझल्ट आला.
हां. माझे गुडघे बसाय उठायला खूप दुखत होते. हे रियांश अमृत ज्यूस चालू केल्यापासून माझ्या गुडघ्यांना भरपूर आराम भेटला.
आणि दवाखाना वगैरे केला असेल ना?
हां.
दवाखाना केला होता ना?
हां, केला होता ना.
मग दवाखान्यात काही रिझल्ट आला होता तुम्हाला?
काही ज्या ज्यावर गोळ्या औषध चालू आहेत तोपर्यंत.
म्हणजे जवळ जोपर्यंत औषध त्यांनी गोळ्या औषधं घ्यायचे डॉक्टरांचे तोपर्यंत त्यांना जाणवायचा रिझल्ट, त्यानंतर त्यांना पुन्हा जो त- त्रास होता तो त्रास चालू राहायचा.
हं.
आणि आपलं जे अमृत ज्यूस तुम्ही वापरलं आणि आर्थोजी, तर तुम्हाला खूप छान रिझल्ट आलाय आणि तुम्ही आता पूर्ण कोर्स पण करणार आहेत.
हो. हं.
तर बघा ताईंचं म्हणणं आहे, तुम्हाला कसं वाटतंय का ह्या प्रोडक्ट लोकांनी घ्यायला पाहिजे की नाही पाहिजे?
हा, घ्यायला पाहिजे.
लोकांनी हे घेण्यासाठी तुम्ही लोकांना सांगणार आहे, बरोबर?
हो.
हे रोज म्हणजे त्यांनी त्यांचं म्हणणं आहे की हे आपलं प्रोडक्ट लोकांनी वापरलं पाहिजे. आज घराघरामध्ये या अमृत ज्यूसची गरज आहे. Thank you ताई.